लोकांनी शेती करून या रस्त्यामध्ये ते जे भ्रष्टाचार हजार कोटी तरी काढायचं त्यांचा विचार काय तीस बत्तीस कोटीत रस्ता होतोय पस्तीस हजार कोटी त्यात पन्नास हजार कोटीत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सात बारा दोन वेळा कोरा होतोय दोन वेळा कोरा होतोय त्यासाठी यांना कमिटीने मानले सात बारा कोरा करायला म्हणजे दोन वेळा सात बारा कोरा करता येईल एवढं पैसे हे एका रस्त्यातनं काढायच्या नादात आहेत भक्तासाठी भा, विकासासाठी रस्ता व्हायला निवडणुकीच्या आधी अॅडव्हान्स घेतल्यात सगळ्या ठेकेदाराकडनं बळी आमचा शेतकऱ्यांचा द्यायला बळी आमच्या शेतकऱ्यांचा द्यायला लागला दुसरं काही नाही आणि काही काही शेतकऱ्यांना सांगायला पैसे एवढे मिळणार आहेत तेवढे मिळणार आहे खोटा आहे गट नंबर काढा तिथे तुम्हाला तशी तालुका कार्यालयात रेडी रेड कळतोय करतोय किती प्रत्येकाला कळते करण्यात होता त्याने काढला होता मात्र देवेंद्र फडणवीस परत आले त्यांनी कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला कुठंतरी अंतर्गत सरकारची कल किंवा गटबाजी किंवा रस्सीखेच खेच दिसत नाही या माध्यमातून एक तर निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना घाबरून हा आदेश दिलेला असला पाहिजे आणि तो कागदावर होता का नाही संशोधनाचा विषय आहे आणि निवडणूक समताक्षणी सरकारनं आपलं खरं रूप दाखवलेलं आहे अथवा देवेंद्र फडणवीसांना हे दाखवायचं आहे की राज्याचा बॉस हे एकनाथ शिंदे नसून मी आहे आणि म्हणून एकनाथ शिंदेनी ज्या रस्त्याला स्थगिती दिली होती तो रस्ता झालाच पाहिजे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्यावर प्रेशर आणून कारण मला माहिती मिळाली पोलीस म्हणतायत कलेक्टर द दा, दडपण आणतायत आणि कलेक्टर म्हणतायत की मला मंत्रालयातनं सातत्यानं फोन यायला लागलेला आहे मला हे काम केलंच पाहिजे म्हणजे प्रशासनाला हाताशी धरून एखाद्या फाळकूड दादाना ज्या पद्धतीनं द गुंडागर्दी करावं त्या पद्धतीनं गुंडागर्दी करून खाकी वर्दीतल्या गुंडांच्या माध्यमातून जर का शेतकऱ्यांच्या जमीन घेण्याचा प्रयत्न करत असाल तर एक लक्षात ठेवा सरकारनं या गाव ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळ्या आहेत आणि बाबळीला धारदार काटे आहेत हे विसरू नका बोचल्याशिवाय सोडणार नाही दाखवण्याचा प्रयत्न करतात शंभर टक्के आणि आम्ही आम्ही सोडणार नाही त्यामुळं तुम्ही काही करा हा शक्तीपीठ रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही जी बारा जिल्ह्यातली आमची समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीची आज सायंकाळी पाच वाजता ऑनलाईन बैठक आहे आमची त्या बैठकीमध्ये आम्ही एक निर्णय घेणार आहोत शक्ती सरकार म्हणतंय की काही जिल्ह्यामध्येच विरोध आहे बाराच्या बारा, बारा जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी आम्ही आंदोलन करणार आहोत ते आंदोलन कसं करायचं काय करायचं आंदोलनाचं स्वरूप काय होईल असेल ते आज सायं सायंकाळच्या बैठकीमध्ये आम्ही ठरवणार आहोत पण एक जुलै हा कृषी दिन आहे या कृषी दिना दिवशी सरकार सरकारला लाज वाटली पाहिजे त्या दिवशी कृषी दिन साजरा करण्याच्या ऐवजी शेतकरी आंदोलन करतो आपल्या जमिनीच्या जमीन वाचवण्यासाठी आप काळ्या आईच्या रक्षणासाठी आंदोलन करतो याची जरा तरी सरकारला लाज वाटली पाहिजे